नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या या ignite career point या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजच्या या सेशनमध्ये आपण टेट परीक्षा 2025साठी मानसशास्त्र हा विषय अतिशय महत्त्वाचा आहे. 30 मार्क्ससाठी मानसशास्त्र या विषयावरचे प्रश्न आपल्याला शिक्षक अभियोग्यता चाचणी यामध्ये पाहायला मिळतो. मित्रांनो, सविस्तर उत्तर आणि स्पष्टीकरणासह आजच्या या सेशनमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, अतिशय महत्त्वाचा सेशन असणार आहे. ठीक आहे, चला पाहूया कशा पद्धतीने प्रश्न आपल्याला विचारले जातात. पहिला प्रश्न आजच्या या सेशनचा आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहे. बघा, प्रश्न काय दिलेला आहे, कृती आधारित शिक्षणामुळे काय घडते? मित्रांनो, आपल्या या प्रश्नाचं अचूक उत्तर काय असणार आहे? पर्याय सी, अनुभवातून समज वाढते. कृती आधारित शिक्षण जर घेतलं तर आपल्याला अनुभवातून त्याची समज वाढते, हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. चला, याचं स्पष्टीकरण पाहायचं जर म्हटलं मित्रांनो, तर कृतीमधून शिकल्याने मुले अधिक अनुभवतात व अधिगमात परिणामकारक होतो. ओके, लक्षात ठेवायचं आहे, या ठिकाणी महत्त्वाचं स्पष्टीकरण आहे. चला, पुढचा प्रश्न बघा काय दिलेला आहे. अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. बघा मित्रांनो, प्रश्न आपल्याला या ठिकाणी थॉर्नडाईक यांच्या प्रभावाचा नियमाचा म्हणजेच लॉ ऑफ इफेक्ट अर्थ काय? म्हणजे बघा, थॉर्नडाईक यांच्या प्रभावाच्या नियमाचा अर्थ काय आहे, म्हणजेच प्रभावाचा नियम, त्यालाच आपण काय म्हणणार, लॉ ऑफ इफेक्ट, याचा अर्थ काय आहे असा प्रश्न आपल्याला या ठिकाणी केलेला आहे. मग या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे मित्रांनो, जे वर्तन यशस्वी ठरते ते पुन्हा करण्याची शक्यता वाढते. म्हणजे काय, जे वर्तन यशस्वी ठरते, बघा, जे वर्तन यशस्वी ठरते ते पुन्हा करण्याची शक्यता वाढते. म्हणजेच या ठिकाणी जे आपण करत आहे ते जर यशस्वी ठरलं तर तेच आपण पुन्हा करू शकतो, त्याची शक्यता वाढते, त्यालाच लॉ ऑफ इफेक्ट असे म्हणणार. मग स्पष्टीकरणामध्ये काय दिलेलं आहे बघा, लॉ ऑफ इफेक्टनुसार यशस्वी वर्तनाची पुनरावृत्ती होते. ओके, चला 42 नंबरचा प्रश्न बघा काय दिलेला आहे या ठिकाणी, स्वप्रेरणा म्हणजेच इंट्रान्सिक मोटिवेशनचे उदाहरण कोणते? म्हणजेच काय, स्वप्रेरणाचे उदाहरण आपल्याला या ठिकाणी बघायचं आहे. ऑप्शन दिलेला आहे, याच्यातून आन्सर कोणता असणार आहे बरोबर. बघा, महत्त्वाचे आहे चारही ऑप्शन. बक्षीस मिळवण्यासाठी अभ्यास, शिक्षकांच्या भीतीने पाठांतर, आपल्याला आवड म्हणून शिकणे, पालकाच्या दबावामुळे वाचन. आता बघा, हे चारही ऑप्शन आपल्याला दिलेलं आहे. मग स्वप्रेरणा म्हणजे इंट्रान्सिक मोटिवेशन, अंतःप्रेरणा आपण सेल्फ मोटिवेशन म्हणू शकतो, आहे की नाही, याला आपण सेल्फ मोटिवेट म्हणू शकतो, सेल्फ मोटिवेशन.
Self motivation. मग बक्षीस मिळवण्यासाठी अभ्यास हे सेल्फ मोटिवेशन आहे का, की शिक्षकाच्या भीतीने पाठांतर? मित्रांनो, या ठिकाणी बघा, बक्षीस मिळवण्यासाठी अभ्यास करणे हे सेल्फ मोटिवेशन आहे का? आपण प्रत्येक वेळेस अभ्यास करतो म्हणजे बक्षीस मिळवण्यासाठीच अभ्यास करतो का? परीक्षा जवळ आली तर अभ्यास करतो, तेव्हा थोडी आपल्याला बक्षीस देतात, आहे की नाही? मग हे स्ट्रॉंग आपल्याला ऑप्शन दिसत नाही आहे. त्याच्यानंतर शिक्षकाच्या भीतीने पाठांतर, हे पाठांतर करणे मी तुम्हाला पहिल्या सेशनमध्ये सांगितलं होतं. पाठांतर, रट्टा, रट्टिफिकेशन हे जर तुम्हाला ऑप्शनमध्ये दिसत असेल तर डायरेक्ट त्याला कॅन्सल करा. याला आपण हे देतच नाही मित्रांनो, ठीक आहे, व्हॅल्यूज देत नाही, पाठांतरला व्हॅल्यूज नाही, ठीक आहे, शिक्षणामध्ये पाठांतरला व्हॅल्यूज नाही, त्यासाठी हे ऑप्शन डायरेक्ट कॅन्सल करायचं. त्याच्यानंतर आपल्याला आवड म्हणून शिकणे हे आहे. बघा, आपल्याला आवड म्हणून शिकणे हे स्वप्रेरणा, सेल्फ मोटिवेशन आहे. हे ऑप्शन आपल्याला या ठिकाणी करेक्ट दिसत आहे. पालकाच्या दबावामुळे वाचन हे पण निगेटिव्ह आहे. पॉझिटिव्ह फक्त पर्याय सीच आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. मग आपल्या प्रश्नाचं उत्तर पण तेच असणार. ठीक आहे, स्पष्टीकरणामध्ये बघा काय दिलेलं आहे, आतून येणारी इच्छा करण्याची शक्यता ही स्वप्रेरणा आहे. ठीक आहे, बघा मित्रांनो, पुढचा प्रश्न पाहण्याआधी आपल्याला आपल्या या चॅनलमध्ये विशेष काय पाहायला मिळतो तर बघा मित्रांनो, दररोज नवनवीन व्हिडिओज आपल्याला पाहायला मिळतो आपल्या या चॅनलवरती. सोबतच दररोज अंकगणित आणि बुद्धिमत्ताचा सराव आपण या ठिकाणी IBPS आणि TCS पॅटर्ननुसार घेत असतो. आणि मित्रांनो, दररोज GK व GSवरचे प्रश्न आपण स्पष्टीकरणासह या ठिकाणी बघत असतो आणि डेली कम्युनिटीमध्ये आपण GK GSवरचे प्रश्न सॉल्व्ह करण्यासाठी आपल्या या यूट्यूब चॅनलवरती आपण अपलोड करत असतो. मग यासाठी आपल्याला फक्त काय करायचं आहे मित्रांनो, आपल्या चॅनलला तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओचे लिंक आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा. सोबतच मित्रांनो, आपण आपल्या ignite career point या नावाने टेलिग्राम ओपन केलेला आहे. टेलिग्राम जॉईन करण्यासाठी आपण आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्रामची लिंक टाकलेली आहे, त्यावरती क्लिक करून तुम्ही टेलिग्राम हा ग्रुप जॉईन करू शकता. त्यामध्ये तुम्हाला स्पर्धा परीक्षेशी रिलेटेड अपडेट सोबतच आपल्या व्हिडिओचे लिंक त्या ठिकाणी मी अपलोड करत असतो. ठीक आहे मित्रांनो, चला वळूया आपल्या सेशनकडे. बघा 43 नंबरचा प्रश्न बघा काय दिलेला आहे, IQचा सरासरी स्तर मानला जातो. बघा IQचा सरासरी स्तर म्हणजे IQची लेवल सरासरी किती असते. मित्रांनो, सुरुवातीला आपण क्लास नंबर दुसऱ्या सेशनमध्ये आपण बघितलं होतं IQचा फुल फॉर्म. IQचा फुल फॉर्म माहिती नसेल तर तुम्ही बघू शकता आपल्या व्हिडिओमध्ये, आपल्या चॅनलमध्येच व्हिडिओ अपलोड आहे. ठीक आहे, बघा मित्रांनो, IQचा फुल फॉर्म आहे इंटेलिजन्स क्वोशंट. ठीक आहे, काय आहे? Intelligence quotient.
ठीक आहे, लक्षात ठेवा, इंटेलिजन्स क्वोशंट हे IQचा फुल फॉर्म आहे. मग सरासरी स्तर किती असणार आहे? IQचा सरासरी स्तर किती असणार आहे? तर मित्रांनो किती असणार आहे? 90 ते 100. ठीक आहे, याच्या दरम्यान. मग पर्याय सी आपल्या प्रश्नाचं करेक्ट उत्तर असणार आहे. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे, IQ म्हणजे बुद्धिमत्तेचं स्तर. ठीक आहे, आता त्याच्यानंतरचा प्रश्न बघा, सेन्सरी मोटर स्टेज कोणत्या वयोगटात येते? सेन्सरी मोटर स्टेज म्हणजे काय? तर हे सेन्स जे हे आहे समजा मूल्य आहे, काय म्हणू शकतो आपण, लहान बाळ आहे. लहान बाळ हे सेन्सरी सेन्सने शिकत असतो, सेन्स. ठीक आहे, लहान बाळ फक्त सेन्सने. मग या ठिकाणी बघा सेन्सरी मोटर स्टेजमध्ये आता सेन्सरी हे काय आहे, तर याच्यामध्ये दोन प्रकार पडतात बघा, ग्रॉस मोटर स्केल आहे. ठीक आहे, हे स्टेजेस आहे फक्त सेन्सरी, हो याच्याचमध्ये आहे मित्रांनो, ग्रॉस मोटर स्टेज, त्याच्यानंतर फाईन मोटर स्टेज. ठीक आहे, लक्षात ठेवा, ग्रॉस आणि फाईन, स्थूल आणि सूक्ष्म. ठीक आहे, सूक्ष्म गतिक कौशल्य आणि स्थूल गतिक कौशल्य हे दोन प्रकार आहे याच्यापैकी. आता बघा सेन्सरी मोटर स्टेज कोणत्या वयोगटात आहे? तर मित्रांनो या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे 0 ते 2 वर्ष. आता हे बघा शून्यामध्ये बघूया, प्याजेनुसार 0 ते 2 वयोगटातील मूल्ये सेन्सरी मोटर टप्प्यावर असतात. ठीक आहे, बघा मित्रांनो अशाच पद्धतीने दररोज आपल्या या चॅनलवरती आपल्याला शिकायला मिळत आहेत. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करायचं आहे. ऑलवरती क्लिक केल्याने तुम्हाला दररोज व्हिडिओची नोटिफिकेशन लगेचच पाहायला मिळतील. आणि मित्रांनो आपण आपल्या टेलिग्राम ग्रुपमध्ये स्पर्धा परीक्षेशी रिलेटेड अपडेट त्या ठिकाणी टाकत असतो. मग टेलिग्राम ग्रुपला जॉईन करण्यासाठी तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम ग्रुपची लिंक मिळून जाईल, त्यावरती क्लिक करून तुम्ही टेलिग्राम ग्रुप जॉईन करू शकता. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूया. 45 नंबरचा प्रश्न आपल्याला काय दिलेला आहे या ठिकाणी, मुलाच्या बघा काय दिलेला आहे 45 नंबरचा प्रश्न, मुलाच्या सामाजिक वर्तनाचा विकास कशावर अवलंबून असतो? काय असणार आहे या प्रश्नाचं उत्तर? सामाजिक विकासाचा सॉरी वर्तनाचा विकास कशावर अवलंबून असतो? मित्रांनो या प्रश्नाचं करेक्ट उत्तर असणार आहे पर्याय सी, कुटुंब व शाळा समाज. ठीक आहे, बघा स्पष्टीकरणामध्ये काय दिलेलं आहे, सामाजिक विकास अनेक घटकावर आधारित असतो. 46 नंबरचा प्रश्न, अध्यापनात कन्स्ट्रक्टिव्हिझम पद्धतीचा वापर कोणत्या तत्वावर आधारित आहे? कन्स्ट्रक्टिव्हिझम पद्धतीचा वापर कोणत्या तत्वावर आहे? तर अनुभवातून शिकणे. ठीक आहे, आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. स्पष्टीकरणामध्ये बघा, कन्स्ट्रक्टिव्हिझममध्ये विद्यार्थ्यांना अनुभव व सक्रिय सहभाग महत्त्वाचा असतो. 47 नंबरचा प्रश्न बघा, अवलोकन म्हणजेच ऑब्झर्वेशन हे कोणत्या मानसशास्त्रीय तंत्राचा भाग आहे? मित्रांनो, या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय डी, व्यवहार अध्ययन. लक्षात ठेवायचं आहे. स्पष्टीकरणामध्ये बघा काय दिलेलं आहे, व्यवहारात्मक मानसशास्त्रात निरीक्षण तंत्र वापरले जाते. त्याच्यानंतर पॉझिटिव्ह रिइन्फोर्समेंट म्हणजे काय? पॉझिटिव्ह रिइन्फोर्समेंट म्हणजे काय आहे? तर मित्रांनो, पर्याय बी, चांगल्या वर्तनानंतर बक्षीस, हे आपल्या प्रश्नाचं या ठिकाणी करेक्ट उत्तर असणार आहे. बघा, स्पष्टीकरणामध्ये दिलेलं आहे, सकारात्मक बळकटीकरण म्हणजे चांगल्या वर्तनाला प्रोत्साहन देते. त्याच्यानंतर 49 नंबरचा प्रश्न आहे बघा, मल्टिपल इंटेलिजन्स थेरी कोणी मांडली? बघा, बहुबुद्धी सिद्धांत याला मराठीत काय म्हणणार आपण? मल्टिपल इंटेलिजन्स थेरी म्हणजेच बहुबुद्धी सिद्धांत हे कोणी मांडले? बहुबुद्धी सिद्धांत लक्षात ठेवायचं आहे. आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे हॉवर्ड गार्डनर यांनी बहुबुद्धी सिद्धांत मांडलेला आहे, multiple intelligence theory. Okay, Gardner अनेक बुद्धिमत्तेचा प्रकार जसे की भाषिक बुद्धी, संगीत, शारीरिक, यालाच आपण लिंग्विस्टिक म्हणणार, ठीक आहे, फिजिकली. तर हे गार्डनरने अनेक बुद्धिमत्तेचे प्रकार आपल्याला त्या ठिकाणी सांगितलेले आहेत. हो, ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर बाळाचे प्रथम शिक्षक कोण असते? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे बघा, बाळाचे प्रथम शिक्षक कोण असते? समाज, शिक्षक, शाळा, पालक. मित्रांनो, या प्रश्नाचा करेक्ट उत्तर आहे पर्याय डी, पालक. आई वडील हे बाळाचे प्रथम शिक्षक असतात. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे, बालपणात घर व पालक हे पहिले शिक्षक असतात. त्याच्यानंतर प्रश्न बघा काय दिलेला आहे, प्याजेच्या मते संकल्पनात्मक विचार करण्याची क्षमता कोणत्या टप्प्यावर असते? मित्रांनो, याच्यामध्ये आता पालक दिलेला आहे, पालकमध्ये आई वडील दोन्ही येणार. ठीक आहे, याच्यामध्ये आई आणि वडील दोन्ही येणार. ठीक आहे, आणि सोबतच परिवार. जर तुम्हाला पर्यायामध्ये जर असं दिलेलं असेल परिवार, तर हे पण आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार, आई वडील पण असणार. ठीक आहे, त्याच्यानंतरचा प्रश्न, प्याजेच्या मते संकल्पनात्मक विचार करण्याची क्षमता कोणत्या टप्प्यात येते? मित्रांनो, या प्रश्नाचं करेक्ट उत्तर काय असणार आहे? पर्याय सी, फॉर्मल ऑपरेशनल. ठीक आहे, फॉर्मल ऑपरेशनल स्टेजमध्ये येते. बघा, फॉर्मल ऑपरेशनल टप्प्यात सिद्धांत व विचारात्मक क्षमताचा विकास होतो. ठीक आहे, बघा 52 नंबरचा प्रश्न, शिक्षकाने विद्यार्थ्यांच्या चुका कशा हाताळाव्यात? बघा, शिक्षकाने जे विद्यार्थ्यांच्या चुका आहे ते कशा पद्धतीने हाताळायला पाहिजे? उपहासाने, रागाने, सकारात्मक दृष्टिकोनातून की टाळून? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर असणार आहे सकारात्मक दृष्टिकोनातून त्यांच्या चुका हाताळायला पाहिजे. ओके, स्पष्टीकरणामध्ये बघा, चुका शिकण्याच्या संधी असतात, शिक्षकांनी सहकार्याने मार्गदर्शन करायला पाहिजे. ओके, 53 नंबरचा प्रश्न बघा, मुलांच्या गटात काम करण्याचे कौशल्य वाढवण्यासाठी काय उपयोगी आहे? मुलांच्या गटात काम करण्याचे कौशल्य वाढवण्यासाठी काय उपयोगी आहे? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे समूह चर्चा. ठीक आहे, समूह चर्चा हे महत्त्वाचं असणार आहे. समूह चर्चा ही आंतरवैयक्तिक कौशल्य विकसित करते. जे की आपले आंतरवैयक्तिक कौशल्य आहे ते विकसित करण्यासाठी समूह चर्चा हे महत्त्वाचं आहे. ठीक आहे, 54 नंबर, स्कॅफोल्डिंग म्हणजे काय? ठीक आहे, स्कॅफोल्डिंग म्हणजे काय? तर स्कॅफोल्डिंग म्हणजे विद्यार्थ्यांच्या क्षमतेप्रमाणे मदत करून शिकवणे, याला स्कॅफोल्डिंग म्हणतात. काल मी तुम्हाला स्कॅफोल्डिंगबद्दल काहीतरी सांगितलं वाटतंय. तर स्कॅफोल्डिंग म्हणजे हे आहे मित्रांनो टेम्पररी हेल्प. ठीक आहे, स्कॅफोल्डिंगला आपण टेम्पररी हेल्प म्हणणार. सोबतच स्कॅफोल्डिंग हे वायगोस्कीने सांगितलेले आहे. ठीक आहे, वायगोस्की याने हे सांगितलेले आहे की मुलं काय आहे तर विद्यार्थ्याच्या क्षमतेप्रमाणे मदत करून शिकवणे हेच स्कॅफोल्डिंगचा अर्थ आहे मित्रांनो. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे. शिक्षकांनी मुलांना पाठांतर शिकवणे हे निगेटिव्ह आहे. मुलांना स्वतंत्र सोडणे हे पण निगेटिव्ह आहे. कठीण गोष्टी टाळणे हे पण निगेटिव्ह वाक्य आहे. मग पर्याय सी आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे. स्कॅफोल्डिंग म्हणजे शिक्षकाच्या मार्गदर्शनाने टप्प्याटप्प्यात शिकवणे. 55 नंबर, कोणती अधिगमाची पद्धत अनुभवावर आधारित आहे? अनुभवावर आधारित कोणती आहे अधिगमाची पद्धत? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय सी प्रकल्प. ठीक आहे, प्रोजेक्ट म्हणणार आपण त्याला. प्रकल्प आधारित अधिगम म्हणजे अनुभवातून शिकणे होय. ठीक आहे, 56 नंबरचा प्रश्न बघा, डिलाइड रिइन्फोर्समेंटचा परिणाम होतो. काय परिणाम होतो मग मित्रांनो? अधिगमाचे प्रभाव कमी होतात. याच्यामुळे अधिगमाचे जे परिभाव आहे ते कमी होतात. अधिगम म्हणजे मी तुम्हाला सांगितलं, अधिगम म्हणजे शिकणे. ठीक आहे, शिकण्याचा प्रभाव कमी होतो. बळकटीकरण उशिराने दिल्याने त्याचा प्रभाव कमी होतात. 57 नंबरचा बघा, ब्लूमच्या कॉग्निटिव्ह डोमेनमध्ये सर्वात उच्च स्तर कोणता?
बघा, ब्लूमच्या कॉग्निटिव्ह डोमेन, कॉग्निटिव्ह म्हणजे संज्ञानात्मक स्तर. ठीक आहे, संज्ञान म्हणजे काय? बुद्धी. ओके, लक्षात ठेवायचं आहे, कॉग्निटिव्ह म्हणजे संज्ञान, यालाच आपण बौद्धिक म्हणणार. ठीक आहे, बौद्धिक लक्षात ठेवायचं आहे. मग आपल्या प्रश्नाचं उत्तर काय आहे? तर पर्याय डी, निर्मिती. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे. बघा स्पष्टीकरणामध्ये डोमेनच्या पायऱ्यामध्ये निर्मिती, क्रिएटिंग हे उच्चतम टप्पा आहे. क्रिएटिव्हिटी हे आपल्या प्रश्नाचं या ठिकाणी उत्तर असणार आहे. 58 नंबर बघा, सोशल लर्निंग थेरी काय आहे? सोशल लर्निंग थेरी कोणी मांडली? मित्रांनो, पर्याय बी अल्बर्ट बंडुरा यांनी सोशल लर्निंग थेरी हे मांडलेली आहे. ओके, 59 नंबरचा प्रश्न बघा, अधिगम प्रक्रियेत शिक्षकाची भूमिका कशी असावी? अधिगम म्हणजेच काय? शिकणे. ठीक आहे, मुले शिकत असताना शिक्षकाची भूमिका कशा प्रकारे असायला पाहिजे असं आपल्याला प्रश्न केलेला आहे. तर मित्रांनो, शिक्षकाची भूमिका एक मार्गदर्शक म्हणूनच असायला पाहिजे. ओके, काय असायला पाहिजे? शिक्षकाची भूमिका फक्त मार्गदर्शक म्हणून असायला पाहिजे. नियंत्रक म्हणून नसायला पाहिजे, निरीक्षक मधून नाही आणि परीक्षक मधून नाही, फक्त मार्गदर्शक म्हणून भूमिका असायला पाहिजे शिक्षकांची. ठीक आहे, आधुनिक शिक्षण पद्धतीत शिक्षक हे मार्गदर्शक असतात. आजच्या या सेशनचा शेवटचा प्रश्न आहे. बघा, मुलांची वैयक्तिक भिन्नता समजण्यासाठी शिक्षकाने काय करावे? पर्याय सी, निरीक्षण व संवाद ठेवावा. हे महत्त्वाचं या ठिकाणी आपल्याला प्रश्न पाहायला मिळालेला आहे. मित्रांनो, पर्याय सी उत्तर आपण या ठिकाणी बघितलं आहे. बघा स्पष्टीकरणामध्ये प्रत्येक विद्यार्थी वेगळा असतो, शिक्षकाने निरीक्षण व संवादातून त्यांना समजून घ्यावे. अशा पद्धतीने आपण 3 सेशनमध्ये 60 प्रश्न बघितलेले आहे. 60 प्रश्न हे अतिशय महत्त्वाचे आहे. 3 लेक्चर आहे मित्रांनो, बघू शकता आपल्या चॅनलमध्ये व्हिडिओज आपल्याला पाहायला मिळतोय. 3 लेक्चरमध्ये 60 प्रश्न आपण कव्हर केलेले आहे. यापूर्वीचे सेशन तुम्ही बघितले नसेल तर बघून घ्या आणि तुम्ही जर अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सोबतच व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये कळवायचं आहे. ठीक आहे, भेटूया समोरच्या सेशनमध्ये. धन्यवाद.